विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल शनिवारी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. दरम्यान शिवसैनिकांकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल राज्य सरकारमध्ये राज्यमंत्री झाले आहेत. त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळं पूर्व vidharbhaतील शिंदे गटातील नेते व कार्यकर्ते चांगलेच खुश आहेत. जयस्वाल शनिवारी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर पोहोचताच भव्य बाईक रॅली काढत शिवसैनिकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनीही राज्यमंत्री जयस्वाल यांची भेट घेऊन त्यांच्या मतदारसंघातील विविध योजनांच्या अंमलबजावणीबाबत चर्चा केली.
वित्त व नियोजन, कृषी, त्यासोबतच विधी व न्याय आणि मदत व पुनर्वसन, कामगार अशा अनेक विभागाची जबाबदारी माझ्यावर आहेच. सोबत maharashtraच्या सर्व विभागाचे योजनांचं मूल्यमापन करण्याची जबाबदारी सरकार आता माझ्यावर देणार आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करायचा, त्या जिल्ह्याचा विकासाचा आराखडा, त्या जिल्ह्याचा DPCचा प्लॅन, त्या जिल्ह्याचा अनुसूचित जातीचा प्लॅन, त्या जिल्ह्याचा अनुसूचित जमातीचा जो जिल्हा योजनेचा प्लॅन आहे तो प्रभावीपणे त्या जिल्ह्यामध्ये कसा राबवता येईल, शेतकऱ्यांना ज्या अनेक योजना विकासाच्या त्या कशा राबवून देता येईल, कामगारांना देखील असंघटित कामगारांना कसा न्याय देता येईल, जे बांधकाम मजूर आहेत त्यांना सोप्या कार्यपद्धतीने कशा पद्धतीने ज्या योजना त्याचा लाभ देता येईल, असे अनेक प्रकल्प आपल्याला या ठिकाणी राबवायचे आहे.